नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण संक्रात स्पेशल मराठी उखाणे पाहणार आहोत. पहिला आहे उखाणा, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, टिंबटिंब रावांचं नाव घेते देताना हळदी कुंकाचं वाण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, टिंबटिंब रावांचं नाव घेते सुखी असावी आमची जोडी. तिसरा आहे उखाणा, संक्रांतीला देतात हळदी कुंकू आणि वाण, टिंबटिंबमुळे आहे मला सौभाग्याचा मान. चौथा उखाणा आहे, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, टिंबटिंबांचं नाव घेते सर्वांनी नीट ऐका. पाचवा उखाणा आहे, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, टिंबटिंब रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. सहावा उखाणा आहे, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो टिंबटिंबराव आणि माझी जोडी. सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुवासिनींचा आणि टिंबटिंबांचा जोडा राहो साता जन्मांचा. तिळगुळाच्या देवी घेवीने नात्यात वाढते गोडी, टिंबटिंब रावांची आणि माझी अखंड राहो जोडी. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, टिंबटिंब रावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात. दहावा आहे उखाणा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, टिंबटिंब रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, टिंबटिंब रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण. धन्यवाद मैत्रिणींनो, असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.